नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. दोन दिवसापूर्वी पश्चिम बंगालमध्ये एक घटना घडली आणि त्या घटनेत घटना व्हायरल झाल्यानंतर किंवा सर्वांना माहीत झाल्यानंतर आपले लोकप्रतिनिधी यांचं नेमकं चाललंय तरी काय हेच म्हणण्याची वेळ आपणा सर्वांवर आली आहे. कलकत्त्याहून आपल्या गावाकडे वंदे भारत या रेल्वेनं जाणारे <clears throat> Trinamool काँग्रेसचे आमदार यांनी आपण व आपली पत्नी प्रवास करत आहोत असं रेल्वे रिझर्वेशन काढलेलं. साहजिकच ते लोकप्रतिनिधी असल्यामुळं त्या कोट्यातून त्यांचं ते तिकीट झालेलं असणार आणि मग ते आमदार महोदय आणि त्यांच्यासोबत त्यांनी त्या तिकिटावर म्हणल्याप्रमाणे पत्नी त्या गाडीनं प्रवास करत होते. गाडीच्या प्रवासाच्या दरम्यान जो तिकीट तपासनीस गाडीचा गाडीत असतो त्यानं सहज गाडी तिकीट तपासत तपासत त्यांच्यापर्यंत आला. तिकीट पाहिलं आणि तिकिटावर त्यांच्या बायकोचं जे वय दाखवलं होतं ते वय आणि त्यांच्यासोबत प्रवास करणाऱ्या महिलेचे वय याच्यात त्यांना अगदी म्हणजे त्यांच्या नजरेला ते तफावत जाणवली. त्यामुळं त्यांनी साहजिकच त्या महिलेला ओळखपत्र मागितलं. ओळखपत्र मागितलं आणि त्या ओळखपत्र पाहिल्यानंतर आपलं बिंग फुटलं तर काय, म्हणून त्यावेळेस लागलीच आमदार महाशय संतप्त झाले. त्यांनी टी सीला शिवीगाळ करण्यास प्रारंभ केला. त्यांच्यासोबत असलेले त्यांचे काही जे खास पाठीराखे होते त्यांनी तर त्या टी सीला जीवे मारण्याचीच धमकी दिली. मग आता त्यानंतर बिंग आमदार महोदयाचं फुटलं. त्यांच्यासोबत प्र प्रवास करणारी त्यांची बायको म्हणून त्यांनी जे त्यांच्या त्यांच्या तिकिटावर उल्लेख होता ती त्यांची बायको नव्हती तर वेगळीच कोण कोणतरी ती अशी महिला. त्या आता त्या टी सीनं राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांना यांच्याकडे तक्रार नोंदवून आमदार महोदय आणि त्यांच्या पाठीराख्यांवर गुन्हा दाखल करण्याविषयीची परवानगी मागितली आहे. तर असं हे प्रकार त्यांचं उघड झालं म्हणून बाकीचे फारच साळसूद आहेत असं म्हणण्याचं पण आपलं काही कारण नाही. अनेक जण असे प्रकार करत असतात, कारण त्यांना आपण मतदारांनी निवडून दिल्यामुळं त्यांना वेगळं असं कवच, सुरक्षा कवच लाभलेलं असतं आणि त्याचा ते अशा गोष्टीसाठी वापर करतात. स्वतःलाही, आपल्या मतदारसंघातील जनतेलाही आणि कुटुंबालाही फसवण्याचा उद्योग ते सर्रास करत असतात असंच दिसतंय. सध्या देशातील विद्यमान खासदार आणि आमदारांची संख्या मोठी आहे. यापैकी जवळपास खासदार आणि आमदार मिळून एकशे एक्कावन्न या महोदयांवर महिलांवर अत्याचार करण्यासंबंधीचे गुन्हे दाखल आहेत. त्यात मग महिलांवर बळजबरी करणे, त्यांच्याकडे वाईट नजरेने पाहणे, पहिलं पहिला विवाह झालेला असताना तो लपवून दुसरा विवाह करणे, एवढंच काय तर वेश्या व्यवसाय करण्यासाठी मुलींची पळवापळवी करणे असेही उद्योग करणारे आपल्या देशातील हे लोकप्र काही लोकप्रतिनिधी आहेत, हेही त्या अहवालात केलं अहवालात दिसून येतं. एका स्वयंसेवी संस्थेनं गेल्या चार पाच वर्षातील देशातील एकूण खासदार आणि एकूण आमदार यांचे यांनी जी निवडणुकीच्या वेळी प्रतिज्ञापत्र दाखल केली आहे त्याची तपासणी आणि छाननी केल्यानंतर त्यांचा त्यांनी हा निष्कर्ष काढलेला असो. इकडं बार्शीचे विद्यमान आमदार राजेंद्र राऊत आणि <clears throat> Maratha संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यातली अगदी जोरदार सध्या वाकयुद्ध सुरू आहे. काल राज राजेंद्र राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन जे जरांगेंवर आरोप केले, त्यांच्यावर उंगली निर्देश केले, त्यामुळं बार्शीतील मराठा समाज बांधव संतप्त झाले आहेत, त्यांच्या भावना तीव्र अशा झाल्या आहेत. त्यामुळं आज शेकडो वाहनं करून अनेक असंख्य असे मराठा बांधव बांधवांनी अंतरवाली सराटी गाठ गाठली आणि तिथं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. म्हण मनोज जरांगेंच्या बाबतीत राजेंद्र राऊत म्हणाले होते की तुम्ही जी महाविकास आघाडीची नेते मंडळी आहे, जी सध्या सत्तेत नाही, त्यांच्याकडून लेखी आणा, मी पण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून लेखी आणतो. यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, सत्तेत तुम्ही आहात, आधी सत्ताधाऱ्यांना मी लेखी द्या, राजेंद्र राऊत तू मला त्यांचं लेखी आणून दे, माझे मराठा बांधव तुझी यादी नेत्यांची सांगतो त्यांच्याकडून हमखास तसं लिहून आणतील हे खरं, नाहीतर त्यांना कुठंच फिरू देणार नाहीत, नाहीतर राजकारणात त्यांचा सुपडा साफ करतील एवढं नक्की, असं प्रति आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी आमदार राजेंद्र राऊत यांना दिलंय. राजेंद्र राऊत यांची पाठराखण करण्यासाठी आता भाजपचे विधान परिषदेतील आमदार, इतर आमदार पुढे येऊ लागले आहेत आणि तेही राजेंद्र राऊत यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहू असं आता म्हणू लागले आहे. आता हे कुठपर्यंत चालतं हे आपण पाहतच राहणार आहोत. आज धाराशिव जिल्ह्याच्या दृष्टीनं आनंदाची बातमी घडली आहे. रेल्वेनं जाहीर कुठं काही हे न करता आजपासून सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाच्या कामाला शुभारंभ केल्याचं वृत्त आहे. हे ही तसं धाराशिवकर, दा तुळजापूर नगर शहरवासीय यांच्या दृष्टीनं आनंदाचीच बातमी आहे. तुर्तास आज एवढंच. धन्यवाद.